5 किलोचा राक्षस आहे. <laughs> अजून एक
ये
हा पण चांगला आहे.
हा
आलायला हे बघा कसला
हा
पडत
मोठा पाला आहे. टायगर.
कशाचा?
किती येते याचा
हे बघ बाबा बाबा अयो बघ शेवांड. चल हे बघ कसला मोठा आहे बघ. लगेच दुसरा आला बघ.
मग एक सोडते.
बारीक सोडला मोठा आईला डायरेक्ट. हे बघ हे बघ हे बघ. तर नमस्कार मंडळी, आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे शेवण मासेमारी केले. शेवण मासेमारी पाले पण आहेत. मासेमारी पूर्ण बघा आपल्या व्हिडिओमध्ये. चला व्हिडिओला करूया सुरुवात. चला
हे चल काढ तुला
डोसा नाही ना,
डोसा
कशी घ्यायचा त्याला?
जालीचा पहिला शेवण. चला ही बघा राक्षस सकाळचा सकाळचा राक्षस. ही मंडळी आला आपल्याला पोचा, त्याला सोडून देऊ आम्ही. साईज बघा त्याची, नुल्ली पिल्ली.
सोडून काय द्यायचं नाही, पुढचा घ्यायचा.
तो कोणाला पाहिजे तो खाय बघ. सोर टाकव मग.
बघ मोठा अंश या
चले
आणि एक
ही साईज असली साईज लागतं. हे बघ
सोडा.
<laughs> बघ बारीक सोडला मोठा आईला डायरेक्ट. हे बघ हे बघ हे बघ. हा बघ
ए आईला गोटेच्या मध्ये
तुझ्या आईला गोठेला इकडं पाय सरला हे ठेवता नशीब.
त्याच्या वरती नाही, खाली ठेव ना. ही पट्टी आहे त्याच्यावर ठेव ना.
ठीक आहे.
बोलते 50-50 ग्रॅम करतो आमचे कवडे होते
बघ ही बघा परत एक बारकी साईज, एक सोडली मगाशी, ह्याला पण सोडते. लहान साईज पोचा.
परत खाली वर येऊन ठोका लागेल.
शेवण लहान आहे, जा मोठा होऊन ये.
उद्या.
अर्धा एक किलोचा हे लगेच दुसरा आला.
तो बघ आला बघ. मग एक सोडते एक येते. मग बारकेला केवढंही सोडायचं, मोठे मोठे पाहतात.
थांब थांब. हा बघ ही अशी साईज आहे 3 नंबरमध्ये नाही. चल 3 नंबर तर 3 नंबर. चला ही 3 नंबर साईज.
चल आपल्याला जायचं आहे 3 नंबर साईडवर.
चला ही तिसरी आहे लहान साईजमधली. गट्ट्या पण भरलाय सावकाश साईजमधली सोडून देतो. चल माऊले जा.
अरे 10-12 अजून येऊन द्या तुझे एक एक
घे 3 number size will be on our hand. जेवण नाही हो.
घ्यायची मधीच मारायची.
गेला कुठे
ए बाबा बाबा, यो बघ साईज बघ
तू बोल कमाल वाट.
ही एवढे बेंच स्लॉट दिसतात.
शिकटी बघ.
काय की काल पाले लागले ना आपले, छान सडले ना पाले.
मग ते पाल्यांची हे चायला हे मारत राहा तुला.
पोच
कसला मोठा आहे बघ. मारत फटफट फटफट देत चाललाय तो पण. चला हे कसला मोठा पोचा आहे.
मॅजिक.
डली हो बघा, पाकटाला पाकटाची शेपटी काप
मंगटी घ्या पहिला पोच पण आहे.
घ्या आणि खाली पोचा पण आहे. चला
पाकड आलं खायला पोच.
पाकटाची शेपटी कापलेली आहे.
मंडळी पिशवी आलेले आहेत.
मस्त मोठं पाकट आहे. मला कुठून आहे तो मला वाटून त्याला
काय शेपटीत नाही आला.
शेपटीत नाही, शेपटी कापले त्याची, कापली आणि सोडला असेल.
कापली कोणी
हे बघ
नाही.
गांडोर आहे तो.
ते शेवांड. बाबा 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 बाबा, यो बघ ही साईज,
पाले नाही, पाले नाही असं होऊच नाही शकत.
चाल
पाले आहे पाण्याला
ही साईज
ही बघ चिकटीच बघ किती होती वरती.
पाले.
याला बोलतात पाला ओरिजिनल.
हे आपण लवकर गेलो ना तर आपल्याला लवकर खाऊ भेटेल.
चला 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 चला,
पालूया ना
अजून 3 पालवायचे, 2 पालवायचे.
यांच्या पालवाय टाइम नाही लागत. त्यांची गाडी मार मार डायरेक्ट
काय बघतेस? आईला लाल घालते तर तिथं बघतेस.
रात्री बारक्या साईजमध्ये अजून एक पाला आपल्याला यायली क्वालिटी.
पोची आहे, फुल पाण्याला पोची आहे.
हे बागान वरचे बागान आहे, हेटून आहे.
आपल्याकडे बरे आहेत.
नाही,
तुला पोची झाला विणता येत नाही.
ह्याच्यात माप काढायचा पहिला किती येते याचा,
कशाचा?
हे बघ
अरे काय आहे,
पोच्यांचा याचा.
त्याच्यानंतर कणाल तुला माफ करायला पाहिजे.
डबलचे बारा घ्यायचे. लाल घ्या तू तिकडे तसाच हे करतेस त्याला.
टायगर जिंदा आहे.
टायगर. आणि यो बघा राक्षस, पण खराब झाला आमचा.
उगला उगला रस काढते पण ठेवू खारा करायला.
काय नाही घे.
खारा करायला घेऊ आपण ह्याला. हे बघा कसला मोठा पाला आहे.
पुढे
घे
पुढे पुढे
चल चल, घे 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 पटापट. ठेव इथे पायकडे ठेव तुझ्या पाठी.
मनानं जमायचं ना. चल
काय
पाला आईला आई आई.
आरामसे आरामसे. हाय हाय.
पुढे पण आहे, पुढे पण आहे. नाही पुढं मासा आहे. घे,
हा
ये बरं आहे.
अनिल मामाला दे 600-700 रुपये. काल बोलते मला आला तर ठेवा, मोठा नको बारका. घे बारका ते बारका. 1500 1500 नको, 700-800 पर्यंत आपली ऐपतीप्रमाणे पाहिजे बोलते. घे तुझ्या ऐपतीप्रमाणे.
हे घे. हा हा पण चांगला आहे.
हा घे.
पट्टा भारी पण आहे ना. शिंगाला बा कसला मोठा शिंगाला. आणि इथं आलाय शेवण.
हे आता मम्मीचा फोन येईल बघ. ये
चला हे आपली आणि आपला बावटा बस. अजून एक शेवण राहिली मंडळी.
फिरव फिरव फिरव.
थांब.
घे त्याला आता पहिला.
चल असा घे मामा, असा मार, असा वर्षी असा या बोटवाला ये बोटवाला.
नाही, तुझ्या या साईडला येतो.
काय बुरीची मारते तरतीची.
बाहेर नाही झालं.
नाही तसंच तसंच थांब.
हे बघा अजून एक
हा चालेल चालेल.
जे आपली पोची बघा आज किती झाली. तर तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते. पोत पण आहे इकडं. इथे बघा पाला खराब झालाय आणि एक जिवंत पाकट आहे. हे बघा एक चांगला पाकट पण आहे. तिकडे दोन पाले आहेत आपल्याला. आणि मासेमारी आजची फुल धमाल.
खराब पाला पण जाऊन साफ करू त्याला.
<laughs> आपण पाला आमचा फुगला.
नाही रे, रात्री पालवणी घ्यायच पाहिजे.
अजून एक आला मंडळी आपल्याला. चला शंक मोठा आहे.
काय सोडू नको आता.
हा यो मोठा आहे रे तो दिसत.
बारीक असेल ते सोडायचं.
चिमणी असेल ते एकदम चिमणी.
एक इकडे आणि हा बघा एक इथे. घाट्या पण नेमकी खालीच आहे. चल हा बघा हा एक आणि हा बघा इथं पण लागला आहे अजून एक. चल हा बघा हा एक आणि हा बघा इथं पण लागला आहे अजून एक.
हा बघा अजून एक मंडळी पोचा बघा कसला मोठा आणि चिंबोरा पण आलाय त्याच्या सोबतीला.
पाला आहे.
आणि निधरला
आता घुम ना.
ए मशीन आहे माहिती मशीन
ह्यो बघा राक्षस बघ राक्षस.
हो बघ कसला हाय राक्षस, हो बघ
ह्यो आमचा नाकवा बघ,
असं लांब ठेवू. हा
5 किलोचा.
5 किलोचा राक्षस आहे. मंडळी अच्छा टोटल पोचा किती आहेत ते आपण मोजू.
वरती पायावर दिसतो काय
बघा हा 1 2 3
ए स्पंज स्पंज स्पंज.
4 5 6 7 आणि 8.
1 नंबर 2 नंबर बाजूला. आकोट आहे काय पुढे?
हे बघा हे टायगर. हा बघा 1 नंबर साईज तो 9 आणि हा टोटल 10 पोची आपल्या नाहीत. हे बघा ह्यो राक्षस बघा कसला मोठा आहे भाई.
अशी लागली 10-12 आई सावली.
बघ
हे दादा धर. हे आमचे दोन दोन नाकवे आणि
हा एकावर एक, एकावर एक.
आणि हाय पोचा एक नंबर.
तो पाला उचल, पाला दाखव पाला.
साकली गले गले दे ए गले चेन चेन मेडल
तो पाला बघ, पाला बघ कसला ही. हे बघा ही आपली आजची catch आहे टोटल आजची गाडी.
I ए लॉकेट बनवायला लागेल गळ्यात.
लॉकेट असता लॉकेट गेल्या.
पोचायचं. चल जाऊया
चला ही आपली कॅच आहे. चला
आपलं खाली जरा काला
ए नाही अजून एक आहे. येऊ बघ, येऊ मोठा आहे. 11 पोची झाली. ये अजून एक आहे. यो बघ 12 पोची. खतर नाही, आता आता कापला, आता कापला.
अजून एक आहे. त्याचं पाणी गेलं जास्त.
चला ताजा पाणी आता ह्यांना भरू आणि बाजाराला न्यायची. हे आकोटा नेते.
आकोटा बघ रे, नाले आहे काय जायला? आकोट्यात नाही नेत हाय आकोटा, कारण केव्हा बांधून ठेवायला लागली तर इकडे.
हाय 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 आकोटा हाय. ही 2 नंबरला चाल, ही पण एक 2 नंबरला चाल. हे 2 2 नंबरच्या. हे बघा.